नमस्कार, स्वागत आहे आपलं Akshata's Recipe मध्ये. आज मी घेऊन आले एकदम हटके आणि भन्नाट रेसिपी, ती म्हणजे भोपळा घालून केलेली मटनची भाजी. होय, भोपळा आणि मटणाचं असं भन्नाट कॉम्बिनेशन तुम्ही कधी खाल्लंच नसेल. ही भाजी इतकी चविष्ट लागते ना की एकदा बनवली की पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटते. तर चला तर आपण अशा स्वादिष्ट रेसिपीला सुरुवात करूयात. मटण बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मटण घेतलेला आहे. मटण फ्रेश आहे आणि याला मी 5-6 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथे मी एक भोपळा घेतला आहे, त्यातला मी अर्धा वापरत आहे कारण एक भोपळा अर्धा किलो मटणासाठी जास्त होतो. आणि याचे असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. भोपळ्याच्या वरतीची साल आहे ती आपल्याला काढायची नाहीये, सालीसकट आपल्याला भोपळा टाकायचा आहे. हे बघा, मोठे मोठे काप करून घेतले आहेत. आता भोपळ्याला धुवून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर भोपळा आणि मटण एकत्रच करून ठेवायचं. आता आपण अद्रक, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात मी कोथिंबीर, लसूण, अद्रक टाकलेला आहे आणि याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता एका पातेल्यामध्ये तेल टाकायचं. 2-3 छोटे चमचे मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांद्याला परतून घेऊयात. हलकासा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हे पहा, हलकासा गुलाबी कलर आल्यानंतर यामध्ये मी आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. थोडी मी फोडणीसाठी पण ठेवलेली आहे. 1-2 मिनिटे परतून घेऊयात. 2 मिनिटे झाल्यानंतर आता मी यामध्ये टाकणार आहे भोपळा आणि मटण. हे बघा, मी यामध्ये भोपळा आणि मटण एकत्रच टाकलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट व्यवस्थित लागेल याला, अशा प्रकारे आपण याला मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी हळद टाकतेय, चवीनुसार मीठ. परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यावरती झाकण ठेवून याला 5 मिनिटे वाफवून घेणार आहे. मटणला त्याचं अंगचं पाणी सुटत असतं, त्यामुळे स्टार्टिंगला पाणी टाकायची गरज नसते. तुम्ही पाहू शकता, हे बघा मी पाणी अजिबात टाकलं नव्हतं तरीसुद्धा याच्यामध्ये हे बघा पाणी सुटलेलं आहे. आता मी यामध्ये गरम पाणी टाकणार आहे, जे आपण या गरम पाण्यामध्ये मटण शिजवून घेणार आहोत. मिक्स करून घेत आहे. पाणी गरमच टाका आणि परत एकदा झाकण ठेवून आता आपण हे मटण व्यवस्थित मऊ शिजवून घेऊयात. तोपर्यंत इथे मी मसाल्याची तयारी करत आहे, म्हणजेच वाटणाची. सुकं खोबरं कापून घेतलेलं आहे, त्यावरती मी इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे. खोबरं परतून घेऊयात. खोबरं थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये मी आता एक कांदा उभा चिरून कापून टाकलेला आहे, 2-3 चमचे धने टाकलेले आहेत आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे सर्व एकत्र मी व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. हे बघा, हे व्यवस्थित भाजलेलं आहे आणि याची पेस्ट मी इथे बनवून घेतलेली आहे. आता आपण बघूया आपलं मटण शिजलंय का. जवळपास अर्धा तास झालेला आहे. स्लो फ्लेमवरती मी मटणला शिजवून घेतलेला आहे आणि भोपळा देखील शिजलेला आहे. तुम्हाला मटण पातेल्यात शिजवायचं नसेल तर तुम्ही कुकरला देखील शिजवू शकता. आता मी एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट जी मी स्टार्टिंगला थोडी ठेवली होती. 1-2 मिनिटे मिक्स करून घेऊयात आणि लगेच आपण जे वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते मी यामध्ये टाकत आहे. आता या मसाल्यांना आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. मी मटणला पातेल्यामध्ये शिजवलं होतं, तुम्ही प्रेशर कुकरमध्ये देखील शिजवू शकता, म्हणजे आपलं मटण लवकर बनून तयार होतं. समथिंग 4-5 शिट्ट्यामध्ये मटण शिजून जातं, डिपेंड your pressure cooker. हे बघा, इथे तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी हळद टाकतेय. आपण स्टार्टिंगला हळद टाकली होती म्हणून थोडीच टाकायची. आणि आता मी इथे काळा मसाला टाकलेला आहे आणि मटण मसाला देखील यातच टाकलेला आहे. याला एखादं मिनिट परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही कारण मग आपली मिरची करपू शकते आणि भाजीची चव कडवट लागू शकते.
आणि आता यामध्ये शिजवून घेतलेलं मटण आणि सूप मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे बघा, इथे मी मटण भोपळा सर्व टाकलेला आहे व्यवस्थित. मटणामध्येच आपला भोपळा व्यवस्थित शिजला जातो आणि तो खूप गाळही होत नाही, खूप छान लागतो चवीला. आणि आता मी चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिटे स्लो फ्लेमवरती भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे परत, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व मसाल्याचा स्वाद उतरेल. हे बघा, 10 मिनिटांनंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि आपली भाजी इथे छान मस्त स्वादिष्ट बनून तयार झालेली आहे. इतकी भन्नाट चवीची ही भाजी लागते ना की तुम्ही एकदा बनवाल तर परत परत बनवाल. सेम प्रकारच्या पद्धतीचं नॉनव्हेज खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा, कारण अशा वेगवेगळ्या पद्धत ट्राय नक्की केल्या पाहिजे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.